आज पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, एकनाथ शिंदे शिवसेना गट, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना व रिपब्लिकन पार्टी आंबेडकर गट या सगळ्यांना सोबत घेऊन महायुती म्हणून आज निवडणुकीला सामोरं जातोय. आमचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीमती ज्योत्स्नाताई बापूसाहेब येसुगडे यांचा आज नगराध्यक्ष पदासाठी आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर वीस अधिक वीस असे चाळीस अर्ज नगरसेवकांसाठी आम्ही या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आज आम्ही संपूर्ण पलूसमधील परि पलूस परिसरातील प्रत्येक प्रभागामधून स्वइच्छेनं आलेल्या लोकांना सोबत घेऊन आज आम्ही प्रचंड मोठ्या रॅलीने आमच्या महायुतीचा अर्ज आज या ठिकाणी दाखल केला. आमचा अर्ज दाखल करायला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक साहेब हे या ठिकाणी या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. आजच्या या रॅलीच्या आणि लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळं एक गोष्ट निश्चितपणे घडणार आहे, ती म्हणजे ह्या पलूसमध्ये सत्तांतर घडणार आहे. जरी तिरंगी लढत झाली तरी आज लोकांनी अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना व त्याचबरोबर एक गोष्ट आवर्जून सांगेन, बापूसाहेब येसुगडे यांच्यावरती प्रेम करणारा मोठा वर्ग आज या ठिकाणी बापूंच्या माघारी जबाबदारी घ्यायला या ठिकाणी आज अर्ज भरायला बाहेर पडला आणि त्या त्या निमित्तानं निश्चितपणे येणाऱ्या काळात पलूसच्या नगर पलूसच्या नगरपालिकेवरती निश्चित सत्तांतर घडणार आहे. परिवर्तन अटळ आहे आणि लोक या पलूसमध्ये ही परिवर्तनाची लाट आज सुरुवात झाली आणि त्याचा शेवट येणाऱ्या तीन तारखेला होईल, एवढं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.